श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला मी एक खराखुर चमत्कार म्हणा किंवा अनुभव म्हणा, तो मी सांगणार आहे स्वामी समर्थांचा. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की माणूस पूर्णपणे तुटतो आणि तेव्हा देव त्याच्या आयुष्यात प्रवेश करतो. आता एक अनुभव देते. एका साध्या माणसाची, त्याचं नाव होतं गणेश. तो एका लहान गावात राहत होता. दोन मुले आणि बायको असं त्याचं साधं आयुष्य होतं. पण अचानक त्याच्या आयुष्याने वेगळीच वळण घेतली. त्याचा एक दिवस कारखान्यातून येताना अपघात झाला. काही महिन्यासाठी तो अंथरुणावर खिळून राहिला. हातात पैसा नाही, काम नाही आणि घरात फक्त चिंता. तो रात्रंदिवस विचारात पडायचा आणि देवाला म्हणायचा, देवा मी आता काय करू? एक दिवस त्याच्या मित्राने सांगितले, अरे गणेश, तुला सिद्धगिरी मठात जा, स्वामी समर्थांची समाधी आहे, तिथे जाऊन मनापासून प्रार्थना कर. पण आता हा गणेश होता जो होता खूप संशयी, पण तरी म्हणाला, ठीक आहे, एकदा तरी पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बैलगाडीने मठाकडे निघाला. समाधीसमोर पोहोचला आणि पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. तो काही बोलला नाही, फक्त मनात म्हटला, स्वामी मला मार्ग दाखवा. त्या रात्री मठाजवळच तो झोपला आणि स्वप्नात त्याला एक तेजस्वी पुरुष दिसले, केशरी वस्त्रामध्ये. त्यांच्या चेहऱ्यावर खूप छान तेज होते. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, चिंता करू नकोस, मी आहे तुझ्या मागे. दुसऱ्या दिवशी तो उठला तेव्हा त्याच्या मनात एक वेगळी शांतता होती. काही दिवसांनी तो पुन्हा आपल्या गावात परतला आणि अचानक त्याच्या जुन्या ओळखीची एक मित्र भेटला. त्याने गणेशला एक छोट्या कामावर ठेवलं. थोड्या दिवसांनी तेच काम वाढलं आणि गणेशचा छोटा व्यवसाय सुरू झाला. हळूहळू घरात सुख येऊ लागलं, आरोग्य सुधारलं आणि त्याचं आयुष्य परत सुरळीत झालं. एक दिवस त्याने आपल्या बायकोला म्हटलं, तुला माहिती आहे का, जर त्या रात्री स्वामी समर्थांनी मला दर्शन दिलं नसतं तर मी आज इथं नसतो. त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो रोज म्हणायचा, जय जय श्री स्वामी समर्थ. त्यानंतर त्याने गावात एक छोटं मंदिर बांधलं आणि आजही तो दर गुरुवारी तेथे बसून नाम घेतो. मित्रांनो, ही काही गोष्ट नाही आहे, हा खराखुरा अनुभव आहे जे की मी तुम्हाला एक सांगत आहे. स्वामी समर्थ आजही पावतात, ते फक्त मंदिरात नाही, ते त्या प्रत्येक भक्तात आहे जो श्रद्धेने त्यांचं नाव घेतो. जेव्हा आपण मनापासून म्हणतो, स्वामी मला मार्ग दाखवा, तेव्हा ते नक्कीच मार्ग दाखवतात.
कधी थेट तर कधी स्वप्नात तर कधी एखाद्या माणसाच्या रूपात, पण त्यांची उपस्थिती नक्की जाणवते. म्हणून जेव्हा तुम्ही खचता, तुटता, निराशा होता, तेव्हा फक्त एकच लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी पाहतात, फक्त श्रद्धा ठेवा. जय जय श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे पण अनुभव कमेंटमध्ये लिहा.